शेतकऱ्यांना जे रेग्युलर कर्जफेड करणाऱ्या लोकांना पन्नास हजार रुपये इन्सेंटिव्ह देण्याचा निर्णय त्यांनी घेतला, परंतु पाळला का तो? नाही. तो पाळला आम्ही, त्याचे पैसे आम्ही देतोय. काँग्रेसच्या काळामध्ये वीज बिल माफ करू म्हणून निवडणूक लढवल्या आणि नंतर त्यांच्याच नेत्यांनी सांगितलं प्रिंटिंग मिस्टेक आहे. एकदा निवडणुकीच्या आधी झिरो बिल दिलं आणि त्यानंतर खरं बिल दिलं. असे आम्ही करणार नाही. शेतकऱ्यांना जे वीज माफ केलेली आहे पंपाला, ती देखील कायमस्वरूपी राहील, कारण यामध्ये पुढे हे सगळे शेतीपंप सोलरवर आपण कन्वर्ट करणार आहोत. त्यामुळे हे शेतकऱ्यांना जे वीज बिल माफ केलेलं आहे ते परमनंट आहे, तात्पुरतं नाही. आणि त्यामुळे मी एवढंच सांगेन, शेवटी जनता जनार्दन ठरवत असतं. आज एवढं मात्र खरं, जे गेटमधून आत कोणाला घेत नव्हते, गेटमधून बाहेर निघत नव्हते, ते शेतावर पोचले याचा आनंद आहे.
पोलीस भरतीमध्ये.